परंपरागत शेतीतून उत्पन्नवाढीच्या व शाश्वत उपजीविकेकडे वाटचाल करण्याच्या दिशेने दीपक फाउंडेशन आणि जे एम फायनान्शियल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात येणाऱ्या एकात्मिक ग्रामीण विकास प्रकल्पांतर्गत बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शेतकरी अभ्यास सहल आयोजित करण्यात आली. या अभ्यास सहलीत आमले, सूर्यमाळ, वाशिंद, गोमघर व सायदे जोगलवाडी येथील तीस शेतकरी आणि आठ स्वयंसहायता समूह महिलांनी सहभाग घेतला. अभ्यास सहलीदरम्यान शेतकऱ्यांना हिरवे, ब्राह्मणगाव, करोळी व ओसरविरा येथील स्थानिक प्रगत शेतकऱ्यांच्या शेतांना भेट देऊन मोगरा रोपवाटिका विकास, रोप व्यवस्थापन आणि सेंद्रिय शेतीच्या प्रत्यक्ष पद्धती समजून घेण्याची संधी मिळाली. या भेटीचे मुख्य आकर्षण म्हणजे मोगरा रोपवाटिका हा स्वतंत्र उत्पन्नवाढीचा उपक्रम म्हणून कसा विकसित करता येतो याचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक अनुभवी स्थानिक शेतकऱ्यांनी रोपांची छाटणी, रोपवाटिका व्यवस्थापन आणि बाजारपेठेच्या संधींबाबत अनुभव शेअर केला. तसेच स्वयंसहायता गटांसाठी उत्पन्नवाढीचे उपक्रम म्हणून निरगुडी तेल उत्पादन, प्रक्रिया व विक्री याबाबत माहिती देण्यात आली, ज्यामुळे महिलांसाठी शाश्वत उपजीविकेच्या संधी स्पष्ट झाल्या. प्रत्यक्ष यशस्वी मॉडेल्स पाहिल्यामुळे सहभागी शेतकरी व महिलांचा आत्मविश्वास वाढला असून मोगरा रोपवाटिका व बचत गट आधारित उपक्रम स्वतःच्या गावात राबवण्याची प्रेरणा या अभ्यास सहलीतून मिळाली. हा उपक्रम स्थानिक पातळीवर पिअर लर्निंग आणि क्रॉस लर्निंगला चालना देणारा ठरला. PrabandhBhumi प्रतिनिधी राजेश गोडे, जव्हार, पालघर.